सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. सध्या पित्तर पंधरवाडा चालू आहे. प्रतिपदेपासून तर अमावस्येपर्यंत ह्या पंधरा दिवसामध्ये पित्र जेवायला घातले जातात, त्याला आपल्याकडे पित्तर पंधरवाडा म्हणतात. तर या पंधरा दिवसामध्ये आपले जे पूर्वज आहेत, आपले आजोबा वारलेले असतील, वडील वारलेले असतील आणि ते ज्या तिथीला वारलेले असतील त्या तिथीला आपल्या घरचा पित्तर घातला जातो. आणि हे आपल्या शास्त्रानुसार, पुराणानुसार, तसेच मनुस्मृतीमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे की तुमचे जे पूर्वज आहेत त्यांचा आत्मा हा भटकत असतो आणि तो अतृप्त असतो. मग तुम्ही ज्या तिथीला तुमचा पूर्वज वारलेला आहे, तुमचा आजोबा वारलेला आहे किंवा वडील वारलेले असतील, तर त्यांना त्याच तिथीला त्यावेळी आपण जर जेवू घातलं तर त्यावेळी काय होतं मग की तो जो अतृप्त आत्मा आहे तो शांत होतो आणि त्या आत्म्याला शांती मिळते. म्हणून आपल्याकडे ह्या पंधरा दिवसामध्ये पित्तर पंधरवाडा घातला जातो, पित्तर जेवायला घातले जातात. तर बंधू भगिनींनो, आता आजच्या या काळामध्ये विज्ञानयोगी दृष्टिकोन आपण जर ठेवला तर ह्या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहेत हे आपल्याला स्पष्ट जाणवतं. कारण आपण पाहतो की कुठलाच पित्तर हा अतृप्त कसा राहील, किंवा जर समजा आजोबा वारलेले आहे, वडील वारलेले आहेत, त्यांना अनेक वर्ष झालेले आहेत वारून, आजही त्यांचा आत्मा भटकतच असेल आणि तोही फक्त जेवणासाठी भटकत असेल तर ही गोष्ट आपल्याला कुठेतरी बुद्धीला पटत नाही. कारण आपण पाहतो की आपण काय करतो, जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या घरी पित्तर म्हणून जेवायला सांगतो त्यावेळी आपण त्या व्यक्तीला बोलवतो, त्या व्यक्तीला पाटावर उभं करतो, त्या व्यक्तीचे पाय धुतो, त्यानंतर त्याला गंधटिळा वगैरे लावतो आणि त्यानंतर त्या व्यक्तीला रांगोळीचा पाट मांडून जेवायला वगैरे करतो आणि तो पित्तर म्हणून, आपला पूर्वज म्हणून तो व्यक्ती जेवतो. घरातले सगळे लोकसुद्धा त्याच्या पाया पडतात, त्याचं दर्शन घेतात. मग आता प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी जर आपण आपले वडील जिवंत असताना केल्या तर, आपले आजोबा जिवंत असताना केले तर, कधीतरी त्यांना रांगोळीचं ताट काढून जेवायला वाढलं तर, कधीतरी त्यांचे पाय धुतले तर, पण जिवंतपणी आपण हे करत नाहीत. म्हणून तुकोबाराय म्हणतात की भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, हे ते चाळवा चाळवी, केले ते आपणच जेवी. म्हणजे तुकोबाराय म्हणतात की तुम्ही जिवंतपणी आईवडिलांना खाऊ पिऊ घालत नाहीत आणि मेल्यावर मात्र तुम्ही सगळं करताय. भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, मेल्यावर मात्र तुम्ही पिंडदान करता, खीर करता, भजे करता. आणि हे तर चाळवा चाळवी म्हणतात. ते चाळवा चाळवी म्हणजे त्याला आपण काय म्हणू, फसवणूक. ही काय आहे, फसवणूक आहे असं तुकोबाराय म्हणतात की हे केले ते आपणच जेवी. पुढचं चरण त्या अभंगाचं, केले ते आपणच जेवी म्हणजे पितरांच्या नावाने, पूर्वजांच्या नावाने स्वयंपाक करायचा आणि तो स्वतः शेवटी स्वतःच खाऊन घ्यायचा. तर मग हे म्हणजे कोणालाच पटलेलं नाही, आपल्या संतांनी सुद्धा हे नाकारलेलं आहे.
की मायबापे केवळ काशी, त्यांनी सांगितले की आईवडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच सेवा करा. एकदा का त्यांचा जीव निघून गेला की नंतर काहीच नसतं. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अत्यंत निरर्थक आहेत की कोण्यातरी एका व्यक्तीला धरून आणणं आणि त्याला पाटावर बसवणं, रांगोळी काढून जेव घालणं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे अजून एक प्रथा आहे पहा की समजा आपल्या घरामध्ये आजोबा वारलेले असतील तर आणि काही काळानंतर नातवाचं लग्न झालं, मग तिथं एक मुलगा जर झाला तर म्हणतात की आता हा नावकरी आहे, आमचा पूर्वज जन्माला आला, म्हणजे आमचा आजोबा आमच्या पोटी आला म्हणतात. आणि त्याचं नामकरण वगैरे मोठा सोहळा करतात की आमचा आजा जो आहे तो आता आमचा आजोबा आमच्याच घरातमध्ये आमच्या पोटी जन्माला आला आणि तो आता आमचा, आणि मग तो घरात खेळतो बी इकडे तिकडे, तोच आजा असतो आणि हा जेवायला आला तो पण आजा असतो. मग हे असं कसं काय? म्हणजे ज्या घरामध्ये पूर्वज जन्माला आला तो नावकरी म्हणून जन्माला आला तो पण तिथंच खेळतो फिरतो, आणि तुम्ही अजून एक आजा आणला तो पण तिथं जेवायला म्हणजे हे केलेलं आहे, बसवलेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीचा आपण कधीतरी का बरं विचार करत नाहीत? शेवटी काय तर आपण कोण्यातरी कावळ्याला नैवेद्य नेतो आणि अरे जो म्हणजे स्वतःचे वडील किंवा आजोबा, जो माणूस इतका पुण्यवान असेल, भाग्यवंत असेल, त्या त्याला तुम्ही एका कावळ्याच्या रूपामध्ये बघता आणि कावळ्याच्या मागे लागता नैवेद्य घेऊन की याला कावळा टोचला पाहिजे, त्याला चोच मारली पाहिजे. मग ह्या सगळ्या निरर्थक गोष्टी आहेत. एवढंच नाही, आपण सगळेजण कोरोनाचा काळ बघितलेला आहे. आपल्याकडे असं म्हणलं जातं पहा, दहावा तेरावा गंगेवर करावा लागतो, बारावा मग नंतर पित्र घालावे लागतात, त्याचं काय म्हणतात त्याला चौदावा गोड जेवण करावं लागतं, नाहीतर तो आत्मा भटकत राहतो, फिरत राहतो. आता कोरोनाचा काळ आपण सगळ्यांनी पाहिला ना, मग कोरोनाच्या काळामध्ये कधी कोणाचा दहावा झाला, तेरावा झाला किंवा कोणाचे पित्र खायला गेले तुम्ही? कोणाचेच नाही. मग कोरोनाचा काळ आपण बघितलेला आहे तर त्या तसं काही नसतं हे आता तरी आपल्याला पटायला पाहिजे होतं. कारण असं जर असतं तर समजा अतृप्त आत्मे फिरत राहिले असते तर तुम्हाला सांगते कोरोनामध्ये असंख्य लोक वारले कोरोनामुळं, ज्यांचा कोणाचाच पित्तर झाला नाही, ज्यांचं कोणाचंच दहावं तेरावं झालं नाही. तसं असतं तर रस्त्याने भूतच फिरले असते, रस्त्याने सगळे आत्मेच फिरले असते, आपल्याला चालता सुद्धा आलं नसतं. मग ह्या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आपण ती पिढी आहोत ज्यांनी कोरोना बघितलाय, त्यामुळे एक विषाणू आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शिकून गेलाय, एक बॅक्टेरिया, की हे असं काही नसतं म्हणून. मग आता तरी आपण ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर गेलो पाहिजे. आणि शेवटी प्रश्न असा आहे की जर समजा तुम्ही तुमच्या आजोबाच्या नावाने आज पित्तर घालताय आणि खरोखर तुमचा आजोबा जेवायला आला तर, समजा तुम्ही आता पितराची पूर्ण तयारी केली आणि जर तुमचा आजोबा दारात आला तर तुम्ही घरात तरी थांबसाल का? तुम्ही तर ते भूत आलं म्हणून पळत सुटसाल, घरातून घरात थांबणार नाही. मग असं आहे की तुम्ही एक गोष्ट म्हणजे एकतर हे स्वीकारा नाहीतर ते नाकारा, काहीतरी आपण एक गोष्ट स्वीकारली पाहिजे. शेवटी विज्ञानवादी दृष्टिकोन हा आपल्या संतांनी सुद्धा मान्य केलेला आहे. त्यामुळे आपले आजी आजोबा, आपले आई वडील जे कोणी आहेत ते जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घेतली पाहिजे. नंतर तुम्ही पित्तर कितीही जेवू घातले तरी त्याचा काहीही फायदा नसतो. ते कुठंच स्वर्गात वर्गात कुठंच पोहोचत नसतं. एक माणूस येतो, त्याला तुम्ही पोटभर जेवू घालता, तो तुमच्या घरी ढेकर देऊन निघून जातो. याच्या पलीकडे त्यामध्ये काहीही तथ्य नाही. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ जो आहे तो केवळ तेवढ्यासाठीच आपण बनवलेला होता की पित्तर पंधरवाडा आहे, पण पित्तर घालण्यापेक्षा जिवंतपणी आईवडिलांना पोटभर खाऊ घाला, त्यांना जे आवडतं ते करून खाऊ घाला, त्यांची सेवा करा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.